नमस्कार माझे मामा, मावशी, माझे ताई, दादा, सगळ्याले पिंकीचा नमस्कार. अन काऊन तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब काऊन नाही करू राहिले बा? तर सबस्क्राईबचं बटन दाबून द्या ना आमच्या चॅनलचं. हा, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत नाहीत काय? आवडत नाही का तुम्हाला पिंकीचे व्हिडिओ पाहिले? आवडत असतील तर सबस्क्राईब करून टाका तेवढं. आई सांग ना आई, यायले सगळे आपल्या सबस्क्राईब नाही करून राहिले ना. अन बराबर आहे ना पिंकीचं? हा, द्या ना तेवढं सबस्क्राईब करून. अन पहा बा, तुमच्या मनात असेल तर करा बा, जबरदस्ती नाही आहे म्हणा तुमच्यावर, पण कसं द्या करून तेवढं सबस्क्राईब. हा, कसं मग तुम्ही सबस्क्राईब केलं की मग आम्हाला व्हिडिओ टाकायला आम्हाला अजून हरीक येते ना मग, म्हणून म्हणतो. अन जाऊ द्या, तुम्ही म्हणसा लय बोर करते ही आली की. चला, व्हिडिओ पाहा ना मग समोर आता आजचा, जाऊ नका तसे. अ का बाई, कधी चालतं बाई मामाच्या घरी? हा, पूर्ण उन्हाळा झाल्यावर चालतं काय? मग माझी शाळा चालू होईन ना, सगळ्या सुट्ट्या संपतील ना माया, कधी चालतं? अव पिंके, काय घाई झाली हो तुला एवढी मामाच्या घरी जायची? आता तू सांग, त्या आशा आत्या इंदू आत्याच्या घरी जायला. मग तिकून आल्या की मग मामा येतील त्याले घ्यायले, मग त्याची बिदाई करणं, त्याले पाहुणचार करणं, मग त्याले सार राहिलं करायचं आणि तशीच जाऊ का मी मग मामाच्या घरी? सांग बरं तूच. आणि शेता काकू येलाय. मग काय म्हणेन ते शेता काकू? तिले काय म्हणू का मी की मी चालली जातो म्हणून? काही बोलतं काय? थांब ना आता, आशा आत्या गेली की शेता काकूच्या घरी चालली जाते, मग जाऊ आपण मामाच्या घरी. माय बाई पिंकी, आजीचा फोन आलता मला, रात्रीच आलता व. काय सांगू तुले आता, त्यापेक्षा तर मले घाई झाली बिचारे. आजी म्हणे कधी येतो, कधी येतो. आता म्हणू नाही शकत ना असं मी, म्हणून जाऊ आपण. थांब, एवढी नको हे करू. उन्हाळा कायले संपते व. आता तर मे महिना चालू होते. आता आजची 1 तारीखच तर आहे व. काही बोलतं का तू? शाळा तर लय उघडते 26 जूनले. मग काय, जातं का तू उघडल्या उघडल्या? लय जातो तू जुलै महिन्यापासून शाळेत. जाऊ मग, 8-15 दिवस राहून चाललं येऊ. बरं. अन का बाई, मग जगण्या अन लगे दिदू, मग ते चालले आले त्याच्या मामाच्या घरी. मग मले गमीन नाही ना तिथं, म्हणून म्हणतो तुला लवकर चाल. मग पाय बरं, मग सगळे लेकरं गेले वा आई त्याच्या मामाच्या घरी, मीच राहिली ना. नाही, जाऊ दे सगळ्या लेकरायले. आणि ते जगण्या आणि दिदू जायला आहेत बाई मामाच्या घरी त्याच्या, नाही बी आहेत तिथं आता. मग आपण जाऊ की नाही तर लोक ते येऊन जातात, मग तुला गमीन की नाही? मग आता जाऊन काही फायदा बी नाही आहे पिंकी. आजी रात्रीच म्हणे मले, गेली म्हणे मामी आणि जगण्या आणि दिदूही गेले. मग जाऊ मग.
मामी, तुम्ही इथे आहे का? मी तुम्हाला आतमध्येच बघत होती.
हो जी बाई मृणू. काय म्हणता? भूक लागली का बाई? भूक लागली असेल तर जेवा ना मग. हा, रस केला, पोळी केली, जेवता काय? जेवलाच ना तुम्ही तर. जा न मग, लायनी मामी आहे ना अंदर, मागा तिले वाढून.
नाही मामी, मला भूक नाही आहे सध्या. अन मामी, मला तुम्ही असं का बरं म्हणता, यानो जानो? मला नाही आवडत. मी केवढी मोठी बाई झाली का? असं नका म्हणू ना मला.
खरंच बाई, तू अशी कोण म्हणतो त्या मृणू दिदीले या न मृणू, जा न मृणू? अन लगे चांगलं नाही वाटत ते. अन मग आपली मामी तर मला म्हणत बी नाही. आपली मामी तर मला येव पिंकी, जाव पिंकीच म्हणते. तू अशीच म्हणत जाय ना. अव बाई पिंके, मृणू, तुम्हाला समजत नाही बाई पोरीले. ते मृणू माई भाची आहे आणि भाची भाचीले असंच म्हणत असतात, या जा. मग काय तर, भाचीले किती मान आहे माहित नाही काय? अव, भाचीच्या पाया लागलं की काशी घडत असते म्हणतात, म्हणून मी त्याला या जा म्हणतो. आपल्या इकडे तशी पद्धत आहे बाई व. बरोबर आहे की नाही माझ्या बहिणींनो? मी तुम्हाला विचारते, कोणाकोणाच्या घरी भाचीला या जा म्हणता? आमच्या घरी तर म्हणतो बुवा आम्ही भाचीला या जा, आमच्याकडे तशी पद्धतच आहे. तुमच्या इकडे आहे का अशी पद्धत? कोणाकोणाकडे अशी पद्धत आहे? कमेंट्स करून नक्की सांगा मग मला, कोण्या कोण्या भागात अशी पद्धत आहे आणि कोण्या कोण्या भागात नाही आहे, आहे की नाही? आमच्याकडे आहे म्हणून आम्ही म्हणतो. अ पिंकी, चाल ना खेळू ना. आला का रे किसने तू खेळायले? अजून अजून कोण कोण आहे मग? दोघंच खेळता का आपण? अव, हे आहे ना ती आत्याची पोरगी मृणू. ए मृणू, चल ग आपण खेळू.
हो, चल ना, मी तर रेडीच आहे, चल खेळू.
बरं, खेळा मग तुम्ही लेकर, हा. आणि हे पाय, जास्त ऊन झाले घरात चालले जा, उन्हात नका खेळू. बसता उन्हात खेळत मग त्या मृणूला सैन होत बरोबर पिंकी. किसने, चालला जरा घरी, जास्त उन्हात नको फिरू. का बे किसने, त्या मामाच्या घरी काऊन नाही गेला रे तू उन्हाळ्यात? जात असतो रे दरवर्षी, यावर्षी काऊन नाही गेला रे? असं काय ठरेल आहे काय की उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या की मामाच्या घरी जाच लागते? हे काही लावतात मनानं लोक की उन्हाळ्यात सुट्ट्या लागले की चालले मामाच्या घरी रस खायला. मी नाही जात बा, मला नाही पटत ते, मी माझ्याच घरी बराव. आता काय सांगू पिंके तुले की मृणू, त्या आत्याची पोरगी मृणू, मृणू आहे ना इथं. मी कसं काय मामाच्या घरी जाऊ मग? कोण आहे बापा त्या खेड्यात? पाण्याची सोय नाही, काही नाही, काही नाही. आणि तो मामा किती कामं सांगते मला भलकशी. कोण जाईन बापा तिथं? इथं मस्त मृणू गेलाय आणि पायना ते मृणू गेली नाही की तिच्या आई संग. मग ती मावशी घरी तिच्या थांबली ती. आणि मी काल मामाच्या घरी जाऊ? काही बोलते पिंकटली. अबे खोट्या, काय सांगशील तू? ते मामा घ्यायलाच नाही आला तुले. अ पिंके, चिंके, ढिंके, काही नको बोलू शिल्लक. तुला माहिती आहे का मामा घ्यायला आला की नाही आला तर? मामा तर फोन करून राहिला माझ्या आईले, ये ना म्हणते बाई, ये ना बाई, किसण्याले आण. मीच नाही चाललो, मला नाही जायचं. तू काऊन नाही गेली हो पिंकी? तू काऊन नाही गेली मामाच्या घरी मग? चालली ना मी, चालली माझ्या मामाच्या घरी आता. ही मृणू दिदी तिच्या घरी गेली पुण्याले की माझ्या मामाच्या घरी चालली जातो मग माझ्या आईन मी. हा, मृणू पुण्याला चालली काय? अरे, कधी चालली हो मृणू तू? कधी चालली तुझ्या घरी?
अरे कृष्णा, माझी मम्मी आली की चाललो आम्ही. आम्ही तर आताच जात होतो रे, पण इंदू मावशी माझ्या मम्मीला घेऊन गेली ना. मला पण म्हणत होती चल, पण मला करमत नव्हतं ना तिथे, म्हणून मी इथे थांबली.
हो का मृणू, आता कधी येशील मग? पुढच्या वर्षी येजो बरं, पक्का येजो पुढच्या वर्षी.
हो रे कृष्णा, पुढच्या वर्षी येणार ना मी. मला पण तुमची खूप आठवण येणार रे, तुझी, पिंकीची आणि ती चिंकी, तुझी पिंकीची फ्रेंड चिंकी, तो चिंट्या, सर्वांची मला खूप आठवण येणार. खूप मिस करणार मी तुम्हाला पुण्यात.
जाऊ दे बा, मी मामाच्या घरी चालला जातो मग माया. तू गेली की नाही मृणू? मी चालला जातो मग. तसा यावर्षी माया प्लॅन अलग होता जरा, मी कॅन्सल केलं माझ्या मामाच्या घरी जायचं. पण जाऊ दे आता, तू चालली जाशील त्या घरी, मग मी बी काय करू या गावात, मग मी बी जातो. आता माया मामा सांगते तर सांगते काम, तेवढं करून टाकीन. काय आहे आता, अरे तो 8-10 दिवस तेवढंच बरं वाटतं मग त्याला बी, आला बा आपला भाचा.
अव नाही, म्या काय म्हणलं ऐकता काय?
हा, सांगा, काय म्हणता?
अव म्हटलं, सोनूच्या सासूनं सोनूला दवाखान्यात नव्हतं नेलं. सांगा बरं, हा शोभलं का त्या बाईचं असं वागणं?
अरे हो, तिच्या बहीणचा आकार कालपासून पाहून राहिलो मी, तोच तो तोच नांदा लावून राहिले. हा, जाऊ द्या ना, नाही नेलं नाही नेलं, नेलं ना आपण, नेलं तर आशान तिला दवाखान्यात, डॉक्टर म्हणे ना सगळं चांगलं आहे. मग आता काय विनाकारण टेन्शन घेऊन राहिला समजत नाही मला.
अव तसं नाही, पण जसं येते म्हटलं माया मनात. पा किती करतो आपण, पण काहीच नाव नाही ना. बरं पाहुणा पाहुणे तसाच करते, पण पाहुण्यानं तर समजून घ्यायला पाहिजे की इतक्या दिवसानं, हा इतक्या दिवसानं लेकरू राहिलं म्हटलं, मग आता पाहुण्याला समजायला पाहिजे की नाही.
अरे जाऊ द्या ना, लेकरू झालं की येते बरोबर लाईनवर पाहुणा, पाहिजे नाही तर माझा शब्द कधी. आता लेकरू नाही म्हणून म्हणते, एक वेळ लेकरू झालं कुठच्या बाहेर पडलं की बरोबर माया सुटत असते.
हो बापा, असंच हो, तुमचे शब्द खरे हो, पण पाहुणा तरी लाईनवर आला पाहिजे. हां, ते बाई नाही आली तर नाही आली एक शेवट, पण पाहुण्यानं तरी बापा आता पद्धतशीर वागायला पाहिजे.
अरे होते ना, होते होते, सगळं बरोबर होते, तुम्ही विनाकारण टेन्शन नको घेत जाऊ.
बरं मी काय म्हणत होती, हे पा त्या अशी म्हणते जातो म्हणते मी आता, नांदा लावून राहिली. पाहुण्याचाही फोन आलता तिले, हां पाहुणा मागं येऊन राहील त्यांना घ्यायला, पण यातली इकडे आणलं म्हणून जातो म्हणते बाई आता. अशी मला कालच म्हणे जातो म्हणे आता.
अरे नाही नाही, अजून पाहुणचार राहिला त्या पोरीले करायचा, सगळं राहिलं. मग त्या पाहुण्याले इकडेच बोलावून घ्या ना, मग आपल्या घरून सार होईन ते, आपल्या घरी पाहुणचार होईन ना. हा, आपल्या घरी पाहुणचार करून पण ते पाहुण्याले आशा घरच्या मग तिकडे, नाहीतरी काय तरी घरी आले नाहीत ते पाहुणे आपल्या घरी.
हो ना, मी तसंच म्हणलं ना तिले, ते म्हणते सुट्टीच नाही भेटत म्हणते त्याले. आता म्हटलं एका दिवसात जेवण खाऊन करून लागलं निघून जा बाई, राहू नका रातभर. पण कसं बोलावून घे म्हटलं पाहुण्याला इकडे, सुट्टीच नाही म्हणते बाई. तुम्ही म्हणा बरं तिले, तुम्ही म्हणा, नाही तर एक काम करा, तुम्हीच फोन लावा त्या पाहुण्याला तिच्या घरच्या. तुम्ही फोन लावला की फरक पडते, येईन मग तो बुवा काळजीनं.
बरं बरं, मी लावून देईन मग फोन. ते मला त्या फोनातले नंबर नाही काढता येत, त्या आशालेच लावून मागतो मी आणि बोलतो मग त्या पाहुणे संग. त्या आशाला आवाज दे बरं, फोन लावून मागतो मी तिले, मीच बोलतो मग त्या पाहुणे संग. इकडे या म्हणतो, आपल्या घरी पाहुणचार बिवणचार होते मग. त्या पाहुणेली ड्रेस घेऊन घे एखादा, लई दिवस झाले आता आपल्या घरी काय घेतलं का काय त्याले. पाहुणेली ड्रेस घ्यायला लावजो, पोरीला पाठवून देजो. आणि आशाले साडी, त्या पोरीला नाही आणलं सांगू, त्या पोरीला फ्राक एखादा.
हो चालते ना, खरंच आहे. त्या पोरीचे काही आणलं नाही तिनं, नाही तर मग पोरीचे पैसे देऊन देत मी. आणि पाहुण्याले कपडे की नाही आपल्या श्यामाला पाठवून देईन. हां, श्यामाला पाठवून देईन त्या पाहुणे सांग. श्यामाला कोणी ते मग ड्रेस बरोबर रेडीमेड, आता रेडीमेड घालतात ना आजकाल, शिवून कोणी घालत नाही. मग अशी साडी पाठवून देईन मग मी श्यामाले. थांबा मी बोलावतो तिले, देईन तुम्हाला फोन लावून मग ती. आशा, आशा व ये बरं बाई इकडे, ते बापूला फोन लावून दे ना त्या घरच्या पाहुणे येईल.
काय हो इंदुबाई, काय म्हणतो? आली आली, थांब. काय हो बाई, काय म्हणतो ती, सांग ना.
अहो म्हटलं आशा, त्या घरच्या पाहुणेले फोन लावणं, ते बापू बोलतात ना, इकडेच बोलावून घेऊन त्या पाहुण्याले माघारी पाहुणचार होते. मग तुला करूनच राहिली की मी मग एकलीले करू का तुले? मग सांग मग दोघाईले होते, पाहुण्याले होते आणि तुले होते. हां लावून फोन, मी तुला त्या दिवशीच म्हटलं, तू म्हणून सुट्टीच नाही त्याले, सुट्टीच नाही त्याले. आणि ते बापू बोलतात आता, ते बापू बोलले की येतात मग ते. अन साडी मग तू जाशील का श्यामा संग घ्यायले? हां त्या पाहुण्याले रेडीमेड ड्रेस, ते पाहुणे आले की जा मग तुम्ही त्या घरचे पाहुणे श्यामा आणि तू, आणि तुला साडी घेऊन या मग पसंतीन तुमच्या.
नाही हो इंदुबाई, एवढं काय करायला लागते, कपडे साडी का लग्न आहे का माघारी? राहू दे, काही नको करू एवढं. आता पाहुणचार केला बस झालं. आणि माई कोणती पहिली रसाई आहे व.
अरे नाही नाही बाई, तसं नसते. आता आली की नाही तू आमच्या घरी, मग तशी जातं काय? नाही नाही, त्या पाहुण्याचा मला फोन लावून दे, मी बोलतो त्या पाहुण्यासंग. साडी घेऊन येते, पसंत घेऊन ये साडी चांगली.
असं काय, तुम्ही घेऊन दिले का बाप्पू मला साडी? मग तर चांगली महाग साडी घेतो मी, पैठणी घेऊन द्या मग मला चांगली.
घे ना मग, घे. पैठणी पाहिजे का तुले? पैठणी घे मग, तुला आवडेल ते घे तुझ्या पसंत. मी आता म्हटलं त्या पसंत नाही की तुले श्याम संग चालली अजून घेऊन देतो साडी. तुझ्या नशिबानं सगळं बरोबर आहे बाई, माझ्याजवळ काही कमी नाही.
<laughs> खरंच का बाप्पू, खरंच घेऊ का पैठणी? पाय हो इंदुबाई, बाप्पू म्हणतात पैठणी घ्यायचं, घेऊ का सांग मग?
घे ना माय, घे ना, मी नाही म्हटलं माय तुले हो, ते बाप्पू घेऊन देणार आणि तू घालणारी, घे.